वसमत, जिल्हा हिंगोली येथे महाराष्ट्र नाभिक महामंडळाच्या कर्मचारी संघटनेच्या वतीनं आणि महाराष्ट्र नाभिक महामंडळाच्या तालुका स्तरीय संघटनेच्या वतीनं वीररत्न जिवाजी महाले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी वीररत्न जिवाजी महाले यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली आणि या निमित्तानं विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गोंडर या नाभिक समाजावरील बहुचर्चित आणि गाजलेल्या कादंबरीचे लेखक अशोक कुबडे यांचा संघटनेच्या वतीने भव्य सत्कार सन्मान करण्यात आला. यावेळी त्यांना सन्मानचिन्ह आणि पुष्पहार घालून संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांनी आपला आनंद व्यक्त केला आणि अभिनंदन केलं. यावेळी अशोक कुबडे यांनी कादंबरी लेखनामागची भूमिका आणि नाभिक समाज या संदर्भात आपले विचार मांडले. धन्यवाद.